काय प्रवीण, कुठून येत आहेस? आजकाल जास्त भेटत नाहीस, कुठे असतोस? काही नाही रे, जॉब शोधतोय. डिग्री मिळून किती दिवस झाले, पण मनासारखा जॉबच मिळत नाहीये. कुठून तरी योग्य मार्गदर्शन मिळालं तर बरं होईल. तुला मार्गदर्शन आणि आर्थिक मदत दोन्ही मिळेल. ते कसं काय? तू लाडका भाऊ योजनेचा फॉर्म भरला नाहीस का? लाडका भाऊ योजना ही कोणती योजना आहे? मला फक्त लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती आहे. आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी माझा लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण मिळावे आणि त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढावी यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. अच्छा, बरं, या योजनेमध्ये नेमकी काय मदत होते? या योजनेद्वारे कार्य प्रशिक्षणासाठी आपली निवड केली जाईल. याचा कालावधी 6 महिने असेल. या 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र देण्यात येईल. तसेच प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर संबंधित उद्योग आस्थापना त्यांना योग्य वाटणाऱ्या उमेदवारास रोजगार देऊ शकते. अच्छा, म्हणजे रोजगार निर्मितीसोबत युवकांना आर्थिक मदत देखील करण्यात येणार आहे. हो, यामुळे युवकांसाठी रोजगार निर्मिती होण्यासोबतच राज्यातील सरकारी, निमशासकीय तसेच खासगी आस्थापनांना मनुष्यबळ उपलब्ध होणार आहे. अरे वा, ही योजना तर फारच चांगली आहे. यामुळे माझी नक्की मदत होईल. कदाचित यामुळे मला मनासारखा जॉब देखील मिळेल. Thank you यार आकाश, तू माझी खूप मोठी मदत केलीस. <laughs> मी नाही, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी. आपल्यासारख्या तरुणांच्या रोजगाराच्या प्रश्नावर त्यांनी योग्य तोडगा काढला आहे. प्रत्येक आर्थिक वर्षात 10 लाख कार्य प्रशिक्षणच्या संधी उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे राज्यातील तरुणांची काम शोधण्याची चिंताच मिटली.